शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसामध्ये. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकातील दुसऱ्या फवारण्या जवळपास शेतकऱ्यांच्या झाल्या आहेत, नसतील झाल्या तर तुम्ही आपल्या चॅनलवर दुसरी फवारणीचा व्हिडिओ बघून घ्या. सोयाबीन दुसरी फवारणीचा व्हिडिओ त्या ठिकाणी बघून घ्या. शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला सोयाबीन पिकात जी काही पांढरी माशी आहे, अळी आहे आणि ज्या काही शेंगा आहेत या पण भरल्या गेल्या पाहिजे, या दृष्टिकोनातून आपल्याला तिसरी फवारणी या ठिकाणी घ्यायची आहे. जर मित्रांनो तुम्हाला स्वस्तात जर फवारणी घ्यायची असेल तर मी जे कॉम्बिनेशन तुम्हाला सांगणार आहे याचा वापर करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन शेंग अवस्थेत असताना आपण कोणत्याही कीटकनाशक वापरली तर काही प्रॉब्लेम नाही, पण फुलावस्थेत जर तुम्ही काही कीटकनाशके वापरली तर फुलगळ त्या ठिकाणी होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, वापरत असताना नागार्जुनाचे प्रोपेक्स सुपर तुम्ही वापरू शकता. प्रोपेक्स सुपर वापरत असताना तुम्हाला 35 मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला EM1 म्हणजे इमामॅक्टिन बेन्झोएट हे वापरायचे आहे. इमामॅक्टिन तुम्हाला 15 ग्रॅम प्रतिपंप या ठिकाणी वापरायचे आहे. या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमुळे तुमच्या पिकातील जी काही पांढरी माशी असेल, थ्रिप्स असतील आणि अळी असेल याचा नायनाट त्या ठिकाणी होऊन याचे नियंत्रण त्या ठिकाणी मिळेल. ते शेतकरी मित्रांनो, शेंगा भरण्यासाठी आपल्याला 0-0-50चा वापर करायचा आहे किंवा 13-0-45चा वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तिसऱ्या फवारणीमध्ये 0-52-34चा अजिबात वापर करायचा नाही. 13-0-45 किंवा 0-0-50चा वापर करत असताना तुम्हाला 100 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सोयाबीन पिकावर जास्त प्रमाणात जर अळी असेल तर तसेच पांढरी माशी आणि थ्रिप्स पण असेल, अशा अवस्थेत तुम्हाला आदामा या कंपनीचे बॅराझाईड त्या ठिकाणी वापरायचे आहे. हे सर्व प्रकारच्या अळ्यांचा आणि अळीच्या अंड्यांचा त्या ठिकाणी नाश करते. आणि बॅराझाईड वापरत असताना तुम्हाला 40 मिली प्रतिपंप त्या ठिकाणी वापरायचे आहे. यासोबत वापरत असताना तुम्ही 13-0-45 किंवा 0-0-50चा वापर करू शकता. शेंग अवस्थेत बऱ्याच भागात तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला या फवारणीमध्ये बायर कंपनीचे फॉलिगर या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. फॉलिगरचा वापरत असताना आपल्याला 25 मिली प्रतिपंप या ठिकाणी वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही तिसरी फवारणी केली तर तुमच्या सोयाबीन पिकात अळी नियंत्रण होईल, थ्रिप्स नियंत्रण होईल, पांढरी माशी नियंत्रण होईल आणि तसेच शेंगांचे जे काही दाणे आहेत हे भरण्यासाठी देखील त्या ठिकाणी मदत होईल आणि जो काही तांबेरा रोग आपल्या सोयाबीन पिकावर येत असतो तो सुद्धा नियंत्रणात येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.